नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. 2015-16 या वर्षासाठीचं रेल्वे अंदाजपत्रक संसदेत सादर. प्रवासी भाड्यात वाढ नाही. 5 वर्षात रेल्वेचा कायापालट करण्यासाठी सुरक्षा, क्षमता विस्तार, आधुनिकीकरण आणि आर्थिक स्वावलंबन ही 4 उद्दिष्ट निश्चित. स्वच्छतेसह दर्जेदार प्रवासी सुविधा निर्माण करण्यावर भर. 96,182 कोटी रुपये खर्चाच्या 77व्या नव्या रेल्वे प्रकल्पांना मंजुरी. कोकण रेल्वे मार्गावर पर्यटन विकासाच्या माध्यमातून 50,000 स्वयंरोजगार निर्मितीचे रेल्वे मंत्र्यांचे संकेत. अर्थसंकल्प निराशाजनक असल्याची विरोधकांची प्रतिक्रिया, शिवसेनाही नाराज. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत रोमहर्षक लढतीत अफगाणिस्तानचा स्कॉटलंडवर 1 गडी राखून विजय. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी 2015-16 या वर्षासाठीचं 1,11,000 कोटी रुपयांचं रेल्वे अंदाजपत्रक आज लोकसभेत मांडलं. गेल्या वर्षीच्या तुलनेत या अंदाजपत्रकात 52% घसघशीत वाढ झाली आहे. प्रवासी भाडेवाढ न करता रेल्वेचा चतुसूत्री आराखडा रेल्वे मंत्र्यांनी या अर्थसंकल्पातून मांडला. प्रवासी रेल्वे भाड्यात कोणतीही वाढ करणार नसल्याची घोषणा रेल्वे मंत्र्यांनी केल्यामुळे सामान्य माणसांना दिलासा मिळाला आहे. 96,182 कोटी रुपयांच्या 77 नव्या रेल्वे प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली आहे. येत्या 5 वर्षात रेल्वे मार्गाचा विस्तार 1,14,000 किलोमीटरवरून 1,38,000 किलोमीटरवर नेण्याचं उद्दिष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं. नया जोडना होगा, पुराना तोडना होगा और नई दिशाएं खोजनी होगी असं सांगत रेल्वेचा कायापालट करण्यासाठी येत्या 5 वर्षांसाठी 4 उद्दिष्ट निर्धारित केल्याचं रेल्वे मंत्र्यांनी सांगितलं. रेल्वे हे प्रवासाचं सुरक्षित साधन बनावं, रेल्वेची क्षमता वृद्धिंगत व्हावी, त्यात आधुनिकीकरण आणावं, रेल्वे आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण व्हावी या दृष्टिकोनातून ही उद्दिष्ट निश्चित करण्यात आली आहेत. येत्या 5 वर्षात 8.5 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याचा विचार असल्याचंही रेल्वे मंत्र्यांनी सांगितलं.
Over the next 5 years, we envisage an investment of over rupees 8,50,000 crores, 8.5 lakh crores. A broad indicative 5-year investment plan is attached as Annex 1 to this speech. Budgetary support is the quickest and the easiest option to finance the plan. But the Ministry of Finance also faces challenges of competing demands, although small initial contribution to railways can be catalytic. But the scale of our investment needs is such that will require us to seek multiple sources of funding. We'll tap other sources of finance too. Multilateral development banks and pension funds have expressed keen interest in financing new investments. First, obviously, is the cleanliness, which is a major area of dissatisfaction. Ensuring higher standards of cleanliness is of utmost priority for us. We want to make Swachh Rail the driving force behind this government's flagship program, Swachh Bharat Abhiyan. Hence, we now work on Swachh Rail, Swachh Bharat. I also request all MPs to use part of their MP-LAD funds in improving facilities. Just here. It is with gratitude, it is with great gratitude that I mention the names of only two. Mr. P.C. Mohan, MP from Bengaluru Central, and Sri Gopal Shetty from North Mumbai, who have donated 1 crore and 1.5 crore from the MP-LAD for the customer amenities. I really thank them for this.
प्रवाशांना सेवा पुरवण्याला सर्वोच्च प्राधान्य देत असून त्यामध्ये स्वच्छतेचा अंतर्भाव आहे. स्वच्छतेसाठी नवीन विभाग स्थापण्याचा विचार असल्याचंही ते म्हणाले. रेल्वे विभागांमध्ये अत्युच्च दर्जाची स्वच्छता राखण्याला भर देण्यात येणार असून यासाठी अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. स्वच्छ रेल्वे स्वच्छ भारत अशी संकल्पना त्यांनी मांडली. यावर्षी 17,000 बायो टॉयलेट्स उभारण्याचा प्रस्ताव आहे. मुख्य मार्गांवरच्या लांब पल्ल्यांच्या निवडक डब्यांना प्रायोगिक तत्वावर कॅमेरे बसवणार असल्याचंही ते म्हणाले. प्रमुख महानगरांना रेल्वे गाड्यांचा वेग ताशी 200 किलोमीटरपर्यंत वाढवण्याचा रेल्वे मंत्रालयाचा विचार आहे. 9 रेल्वे कॉरिडॉर्समध्ये रेल्वे गाड्यांचा वेग वाढवण्यात येईल. त्यामुळे दिल्ली मुंबई, दिल्ली कोलकाता या महानगरांमधला प्रवास एका रात्रीत पूर्ण होईल. रेल्वेला राष्ट्रीय संपर्काचं साधन बनवण्यासाठी राज्यांसमवेत काम करणार, रेल्वे मंत्रालयात निर्णय प्रक्रियेला वेग देणार, रेल्वे कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देऊन त्यांच्या क्षमतांचा विकास करणार असंही प्रभू यांनी सांगितलं. वेगवान निर्णय प्रक्रियेसाठी क्षेत्रीय आणि विभागीय कार्यालयाला अधिकार देणार असल्याची माहिती त्यांनी दिली. प्रवाशांच्या शंका निरसनासाठी 24 तास कार्यरत राहणारी हेल्पलाईन 138 नंबरवरती उपलब्ध होईल. 182 नंबरवर सुरक्षाविषयक तक्रारी देता येतील. यापुढे 4 महिने आधी आरक्षित तिकीट मिळणार असून अनारक्षित तिकीट खरेदीसाठी ऑपरेशन 5 मिनिटची तरतूद करण्यात आली आहे.
बहुभाषी ई तिकीट सुरू करण्याचाही रेल्वे मंत्रालयाचा प्रस्ताव असून अनारक्षित तिकीट स्मार्टफोनवर देण्याचाही प्रस्ताव आहे. SMS सेवेद्वारे गाड्यांचं आगमन आणि प्रस्थान याविषयीची माहिती देणार असल्याचंही सुरेश प्रभू यांनी सांगितलं. जनरल डब्यात मोबाईल चार्जिंगची सुविधा उपलब्ध करून देणार तसंच काही निवडक रेल्वे स्थानकांवर वायफाय सुविधा देण्याचा प्रस्ताव असल्याचं ते म्हणाले. लांब पल्ल्यांच्या गाड्यात वरच्या बर्थवर चढण्यासाठी विशेष शिडीची व्यवस्था करणार, ज्येष्ठ नागरिकांसाठी लोअर बर्थचा कोटा वाढवणार, लिफ्ट आणि सरकत्या जिन्यांसाठी 120 कोटींचा रेल्वे मंत्रालयाचा प्रस्ताव आहे. मालवाहतूक क्षमतेचा विस्तार करणार असून ट्रान्सपोर्ट लॉजिस्टिक कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचा प्रस्ताव असून रेल्वेच्या जागेवर लॉजिस्टिक पार्क उभारण्यात येतील. शेतकऱ्यांच्या नाशवंत मालासाठी नाशवंत पदार्थ कार्गो सेंटर आझादपूर मंडी इथं उघडण्यात आलंय. 2015-16 मध्ये 6608 किलोमीटर रेल्वे मार्गांचं विद्युतीकरण करणार, उत्पादन क्षमता वाढवून रोजगाराच्या संधी उपलब्ध करणार, रेल्वे गाड्यांची टक्कर रोखण्यासाठी प्रणाली बसवणार तसंच निवडक मार्गांवर सुरक्षा इशारा प्रणाली बसवण्यात येणार असून 5 वर्षांचा कॉर्पोरेट सुरक्षा आराखडा राबवण्यात येणार असल्याचं रेल्वे मंत्र्यांनी सांगितलं. मानवरहित रेल्वे क्रॉसिंगवर इस्रोच्या साहाय्यानं विशेष प्रणालीचा विकास करून इशारा देणारी यंत्रणा विकसित करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. रेल्वे क्रॉसिंग कमी करणार, 970 रेल्वे पूल आणि भुयारी मार्गाचा प्रस्ताव आहे. 4 निवडक विद्यापीठांमध्ये रेल्वे संशोधन केंद्र सुरू करणार, सार्वजनिक खासगी भागीदारी अधिक मजबूत करण्यासाठी प्रस्ताव असल्याचंही त्यांनी सांगितलं. रेल्वे बोर्डात वित्त व्यवस्था कक्षाची स्थापना करणार, रेल्वेच्या जागेवरचं अतिक्रमण रोखण्यासाठी जमिनीचं अंकीय मापन सुरू असल्याचं प्रभू यांनी यावेळी सांगितलं. रेल्वेचा सौर ऊर्जा स्रोत वाढवणार, भ्रष्टाचाराचा निपटारा करण्यासाठी उपाययोजना करणार, अतुल्य भारतासाठी अतुल्य रेल्वेची सुरुवात करण्याचा प्रस्ताव रेल्वे मंत्र्यांनी यावेळी मांडला. कोकण रेल्वेत येत्या 5 वर्षात 50,000 स्वयंरोजगाराच्या संधी निर्माण करणार असल्याचं रेल्वे मंत्र्यांनी सांगितलं. पर्यटनाला चालना देण्यासाठी रेल्वे अंतर्गत टॅक्सी, रिक्षा आणि गाईडची सुविधाही उपलब्ध होणार असल्याचं ते म्हणाले.
To encourage self-employment, we'll promote products made by self-help groups consisting mainly of women and youth. Konkan Railway has already launched this program in 3 states during the past 3 months. Konkan Railway expects to generate self-employment for approximately 50,000 persons from this scheme in the next 5 years, 2 years. Tourism holds a great potential for job creation and economic development of region. The suburban rail networks are the lifeline for metro cities of Mumbai, Kolkata and Chennai. To meet growing demand where there is an urgent need for integrated transport solutions, we'll work with all states towards this end. We propose to take up MUTP 3 from Mumbai. We'll continue to pursue with vigor our special projects like high-speed rail between Mumbai and Ahmedabad. The feasibility study for this is in advanced stage and report is expected by the mid of this year.
वर्धा नागपूर तिसरा रेल्वे मार्ग उभारण्यासाठी नवी योजना आखणार. किनारी भागांना रेल्वेनं जोडण्यासाठी कोकणातील दिघी रेवस ही बंदरं रेल्वेनं जोडणार असल्याचं सुरेश प्रभू म्हणाले. मुंबईसाठी MUTP 3 सुरू करण्याचा प्रस्ताव असल्याची माहिती सुरेश प्रभू यांनी दिली. मुंबईत उपनगरीय गाड्यांमधल्या महिला डब्यात कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. मुंबईत लवकरच AC उपनगरीय रेल्वे गाडी धावणार असल्याचं त्यांनी सांगितलं. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन संदर्भात व्यवहार्यता तपासण्याचा अंतिम टप्प्यात असून या वर्षाच्या मध्यापर्यंत हा अहवाल मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रेल्वे अंदाजपत्रकाची प्रशंसा केली आहे. सर्वसामान्य माणसाला केंद्रस्थानी ठेवण्यात आल्याचं त्यांनी म्हटलंय. तर रेल्वे अर्थसंकल्प निराशाजनक असल्याची प्रतिक्रिया विरोधकांनी दिली आहे. सर्वसामान्यांच्या आशा आकांक्षा या रेल्वे अर्थसंकल्पामध्ये पूर्ण होत नसल्याची प्रतिक्रिया काँग्रेसचे राजीव शुक्ला यांनी दिली आहे. रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पावर काँग्रेसनं नाराजी दर्शवली आहे. विरोधकांसह शिवसेनेनंही नाराजीचा सूर लावला आहे. मात्र रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी अर्थसंकल्पाचं स्वागत केलं आहे.
आज जे रेल्वे मंत्र्यांनी बजेट सादर केलं, विमान सेवा देणाऱ्या ज्या विमान कंपन्या आहेत त्यांच्यामध्ये ज्या सगळ्या फॅसिलिटीज दिलेल्या असतात त्या फॅसिलिटीजची एक प्रकारे चक्क कॉपी पेस्ट करण्यात आल्याचा ही प्रतिक्रिया आहे. म्हणजे हल्ली बँकांचे व्यवहार सुद्धा मोबाईलवर SMS alert देऊन होतात, त्यात काय विशेष नवीन केलं? स्वच्छता अभियानाच्या गोष्टी केल्या, परंतु तेही काही नवीन रेल्वे गाड्या किंवा काही प्रकल्प किंवा कुठल्याही ठोस योजनांचा अंतर्भाव त्यामध्ये दिसून आला नाही. मुंबई वास्तविक रेल्वे मंत्री हे मुंबईचे आहेत आणि त्यामुळे मुंबईकरांना आशा होती की अनेक गोष्टी मुंबईकरता केल्या जातील, पण मुंबईकरता सुद्धा अशी काही स्पेसिफिक अनाउन्समेंट नाही. बुलेट ट्रेनच्या गप्पा मारल्या होत्या, पण की बाबा थोडासा प्रोग्रेस चालू आहे अशा तऱ्हेचं एक विधान करून ते सोडून देण्यात आलेलं आहे. म्हणजे बुलेट ट्रेनची जी निवडणूक काळापूर्वीची घोषणा होती त्या दिसत नाहीये. म्हणजे एकंदरीत निवडणूक त्याच्या पूर्वी ज्या घोषणा केल्या होत्या आणि आता प्रत्यक्ष कृती यामध्ये मोठी तफावत या संबंध बजेटमध्ये दिसून आलेली आहे.
रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी जे बजेट आज लोकसभेमध्ये सादर केलेलं आहे, तर आता एक तर सर्वसामान्य माणसाला, आम आदमीला काय होणार नाही या दृष्टिकोनातून जी भाडेवाढ रेल्वेची होती, तर या भाडेवाढीच्या संबंधात म्हणजे भाडेवाढ करण्यात आलेली नाही आहे. हा एक निर्णय अत्यंत चांगला आहे. त्याचबरोबर एक रेल्वे युनिव्हर्सिटी काढून त्या ठिकाणी रेल्वेमध्ये काम करणाऱ्या मुलांना किंवा तरुणांना ट्रेनिंग देऊन रेल्वे अजून कशी सक्षम करायची हाही निर्णय अत्यंत चांगला आहे. त्याचबरोबर काही ट्रेन जे आहे ते 160 ते 200 किलोमीटर पर आवर या पद्धतीनं त्यांचा वेग वाढवलेला आहे. तर त्या ट्रेन मला वाटतं काय कमी ट्रेन आहे, तर त्यांच्या ती संख्या वाढवली पाहिजे आणि लोकांना कमीत कमी वेळामध्ये लांबचा जो प्रवास आहे तो करता आला पाहिजे. या दृष्टिकोनातूनही अजूनही त्याचा विचार करावा असं आमचं म्हणणं आहे. महिला सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महिलांच्या सुरक्षेचं एक चांगल्या पद्धतीने प्रावधान केलेलं आहे आणि CCTV लावण्याचा जो हा एक चांगला निर्णय आहे. त्याच पद्धतीनं नवीन ट्रेन काही सुरू करण्यात आलेली नाही आहे, त्यामुळं नवीन ट्रेन अजूनही सुरू करण्याच्या संबंधातला उत्तरामध्ये रेल्वे बजेटवर चर्चा करताना त्यांनी काही नवीन ट्रेन सुरू कराव्यात. आणि महाराष्ट्र राज्याला काय विशेष बजेट मिळालेलं नाही, त्यासाठी आम्ही सगळे यांना भेटणार आहोत आणि त्या पद्धतीनं म्हणजे बजेट हे एकदम वाईट नाही, बऱ्यापैकी बजेट आहे, पण महाराष्ट्राला काय विशेष काय प्राधान्य मिळालेलं नाही.
सन्माननीय सुरेशजी प्रभू रेल्वे मंत्री यांनी जे रेल्वेचा अर्थसंकल्प जाहीर केलेला आहे तो अत्यंत निराशाजनक आहे असं बऱ्याचशा शिवसेनेच्या खासदारांनी मत व्यक्त केलेलं आहे. मुंबईकरांमध्ये हजारो लोक प्रवास करतात, परंतु मुंबईकरांच्या सेवा सुविधा प्रत्यक्षात आणण्याच्या दृष्टिकोनातून फारच तात्पुरत्या स्वरूपाच्या अनेक तरतुदी झालेल्या दिसत आहेत. दुसरा अगदी महत्वाचा जो भाग आहे त्याच्यामध्ये नवीन रेल्वे मार्ग किंवा जी काही उद्दिष्ट त्यांनी व्यक्त केली आहेत त्या उद्दिष्टांच्या संदर्भामध्ये काही मतभेद असायचं कारण नाहीये, पण उद्दिष्टांमधून शेवटी कार्यक्रम काय दिसतो याबद्दल मात्र अजिबात ज्याला आपण म्हणू की काही आशा वाढवाव्यात असा भाग नाहीये. CCTV वगैरे महिलांच्या डब्यात ठीक आहेत, परंतु अनेक मुद्द्यांच्या वरती काही भूमिका स्पष्ट झाली नाहीये. ते कोकणमधले आहेत, महाराष्ट्रातले आहेत, इतकं प्रचंड त्यांना माहिती आहे, पण त्यांनी प्रत्यक्षात रेल्वे अर्थसंकल्पामधून काही ठोस असे काही तरतूद केली असं दिसत नाहीये. त्यामुळे हुशार विद्यार्थ्याकडून पेपर समोर आल्यावरती कोरा पेपर लिहिला गेल्यावर जसं वाटेल तसं महाराष्ट्रातल्या आणि मुंबईतल्या जनतेला वाटेल असं मला वाटतं.
आज सादर झालेल्या रेल्वे अर्थसंकल्पाचं विश्लेषण करण्यासाठी अर्थतज्ज्ञ SS Yadav आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. सर नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात आपलं स्वागत.
नमस्कार.
कुठलीही प्रवासी रेल्वे भाडेवाढ झालेली नाहीये, त्याचवेळी नेमकं काय करायचं आहे रेल्वेच्या विकासासाठी याचा चतुसूत्री आराखडा देखील दिलाय. एकूण या अर्थसंकल्पाबद्दल तुम्ही काय सांगाल?
प्रथम भाववाढीचा विचार करू.
DK Mittal यांच्या अध्यक्षतेखाली मागच्या वर्षी कमिटी नेमली गेली. त्या कमिटीनं स्पष्ट केलं होतं की 2 पैसे पर किलोमीटर दर 2 महिन्याला वाढ करावीच लागेल. परंतु त्याचबरोबर एक झालं की डिझेलचे भाव कमी झाले. डिझेलचा भाव कमी झाल्यामुळं त्यांनी जी सुचवलेली वाढ होती ती एकमेकात कॉम्पेन्सेट होऊन गेली आणि त्यामुळं त्यांना भाववाढ करायची काही गरज राहिली नाही. जवळजवळ 15,000 कोटी डिझेलच्यामुळं वाचले होते. त्यामुळं आज लोकांना असं आहे की बुवा ह्या प्रवासाच्या भाडेखर्चामध्ये काही वाढ झालेली नाही. मला स्वतःला असं वाटतं की ह्या प्रवासाच्या भाडेखर्चामध्ये थोडीशी कमी झाली असती तर जरा बरं झालं असतं, लोकांच्या सवलतीच्या दृष्टीनं ते बरं झालं असतं.
अनेक सुविधा देत आहेत, खूप मोठमोठ्या घोषणाही झालेल्या आहेत आज, तर याकडे तुम्ही कसं बघता?
प्रवास करताना माणसांना म्हणजे प्रवाशांना जेवढी चांगली सुविधा मिळेल तेवढा तो त्या प्रवासाकडे आकर्षित होतो. म्हणजे रेव्हेन्यूमध्ये वाढ होण्यासाठी ते एक चांगलं कारण घडू शकतं. त्यामुळे रेव्हेन्यू म्हणजे तसं जर पाहिलं तर रेव्हेन्यू वाढीसाठी ह्या असल्या सुखसुविधा फार गरजेच्या आहेत आणि ते देत आहेत. प्रभूसाहेबांनी आज त्या जाहीर केलेल्या आहेत, चांगली गोष्ट आहे ती.
महाराष्ट्रातून आहेत रेल्वे मंत्री, तर साहजिकच अपेक्षा खूप होत्या महाराष्ट्रातल्या लोकांच्या की काहीतरी छान आपल्याला मिळेल, तर या दृष्टीनं कसं बघता?
मी रेल्वे मंत्र्याकडे एक वाढपी ह्या दृष्टीनं बघतो. त्यांच्याकडे जे काय वाढायला येतं ते ते त्या ताटामध्ये वाढत असतात, परंतु त्यावेळेला त्यांना एकही बघावं लागतं की वाढताना मी माझ्याच माणसाला जास्त वाढतोय असं काही दुसऱ्या माणसांना वाटू नये, तर त्याची त्यांना काळजी घ्यावी लागते. प्रभूसाहेबांनी ही काळजी घेतलेली आहे की महाराष्ट्राला फार विशेष काय मिळालं असं मला तर काय वाटत नाही. काय नागपूरचा एक प्रोजेक्ट मिळाला आहे, कोकणातला एक रेवस बंदर वगैरे, पण त्या नुसत्या घोषणा आहेत. त्याच्यासाठी किती देणार काय देणार अजून ते सगळे एस्टिमेट वगैरे व्हायचं आहे, पण घोषणा तर झालेली आहे. आणि त्यांच्याकडे ह्यावेळेला पैसाही कमीच राहणार आहे, कारण स्टेटला काही पैसे जाणार आहेत. त्यामुळं म्हणजे त्या डिपार्टमेंटला सरकारकडून बजेटरी जे अलॉटमेंट असतं ते किती मिळेल ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून त्यांनी ते मांडलेलं आहे. परंतु मी त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी त्यांच्याकडं जे काय वाढायला दिलं होतं ते त्यांनी त्यांच्या ह्याच्याप्रमाणे व्यवस्थित सगळ्या प्रदेशाचा विचार, कारण ते काही मुंबईचे नाहीत, ते केंद्रीय मंत्री भारताचे आहेत आणि भारताच्या केंद्रीय मंत्र्याला जसा विचार करायचा तसा त्यांनी विचार केलेला आहे.
मुंबईच्या बाबतीत जर तुम्ही म्हणाल तर मुंबईचे दोन खासदार, एक रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष रामदासजी आठवले आणि दुसरे मी ज्या ह्याच्यात राहतो त्या उत्तर मुंबई जिल्ह्याचे
गोपाळ शेट्टी.
गोपाळ शेट्टी, ह्या दोघांनी ह्या बाबतीत फार गोपाळ शेट्टीने तर आपला फंड जो आहे तो दिलेलाच आहे, परंतु आठवले साहेबांनी फार चांगल्या सूचना दिल्या होत्या. त्यातली एक सूचना अशी की महिला प्रवासी जे आहेत त्या महिला प्रवाशांच्या सुरक्षिततेची काळजी घ्यावी. दुसरी सूचना त्यांनी एसी गाड्या ज्या आहेत त्या एसी गाड्या वाढवाव्यात उपनगरातल्या, ही सूचना दिली होती, त्याचा विचार चालला आहे. तिसरी त्यांची सूचना अशी होती की लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत त्यांच्यासाठी एक सेपरेट असे रेल्वे मार्ग दोन असावेत की ज्यामुळं लोकल गाड्यांचा अडथळा होणार नाही ना लांब पल्ल्याच्या गाड्यांचा अडथळा होणार नाही. आणि त्या नवीन रूटमुळं लोकल गाड्याही व्यवस्थित वेळेवर धावतील, जास्त वेगानं धावतील आणि जास्त प्रमाणात धावून लोकांमध्ये जी गर्दी जी होते स्टेशनावरची येते ती कमी होईल. आणि लोक ह्या लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत त्या आतमध्ये मुंबईमध्ये यायला जो वेळ लागतो तो कमी होईल. अशा रीतीनं त्यांनी आठवले साहेबांनी फार चांगल्या सूचना दिल्या होत्या. त्या सूचनांचा विचार झाला, परंतु एकच सूचना त्यातली घेतली गेली नाही की लांब पल्ल्याच्या गाड्यांसाठी वेगळी रूट द्यावा. ही सूचना काही विचारात घेतली असं मला वाटत नाही.
कुठल्याही प्रकल्पाचा जर विकास व्हायचा असेल तर गुंतवणूक यायला हवी. तर या दृष्टीनं तुम्हाला काय वाटतं की अर्थतज्ञ म्हणून की रेल्वेमध्ये गुंतवणूक यावी? आज रेल्वे मंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की मेक इन इंडियाचाच एक रोल मॉडेल म्हणून रेल्वेला आपण पुढं करणार आहोत, तर याकडे कसं बघता तुम्ही?
गुंतवणूकदारांच्या दृष्टीतून विचार जर केला तर गुंतवणूकदार विचार करतो की मी जे गुंतवलं आहे ते मला लवकरात लवकर परत मिळायला पाहिजे. रेल्वेच्या बाबतीत असं आहे की केलेली गुंतवणूक लगच्या लगेच मिळेल याची खात्री नाही. दुसरी गोष्ट, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करावी लागते की जे खाजगी गुंतवणूकदार तयार होत नाही. त्याच्यासाठी आपली सुरुवातीला जेव्हा झालं त्यावेळेलासुद्धा असाच विचार झाला होता की बाबा रेल्वेमध्ये खाजगी गुंतवणूक होणार नाही. तर मला स्वतःला असं वाटतं की रेल्वेमध्ये गुंतवणूक करायला लोक, जो गुंतवणूकदार आहे, मोठा गुंतवणूकदार परदेशातला वगैरे, ते थोडेसे काकू करतात, कारण रिटर्न येण्याचं जे प्रमाण आहे हे थोडंसं लांबतं. परंतु आता एक असं दिसतंय की जपान, फ्रान्स, इव्हन चायना यांचीसुद्धा गुंतवणुकीच्या दृष्टीने तयारी चाललेली आहे. ती जर गुंतवणूक मिळाली तर रेल्वेचा फार चांगल्या रीतीनं विकास होऊ शकेल.
या अर्थसंकल्पामध्ये खास करून नेमकं आपल्याला काय करायचं आहे, चतुसूत्री दिलेली आहे, म्हणजे स्वच्छता असेल, स्वयंपूर्णता असेल, सुरक्षितता असेल, या सगळ्याच्या दृष्टिकोनातून तर एक महत्त्वाचं पाऊल नाही का वाटत? जसं रेल्वेमध्येच आपण पाहिलं, आपल्या पूर्ण देशामध्येच मुंबईचा देखील उल्लेख केला, तर त्यामध्ये सुरक्षितता, महिलांची सुरक्षितता असेल, त्यांचं स्वच्छता असेल, या दृष्टीनं खूप महत्त्वाच्या तरतुदी आणि योजना सांगितल्यात.
हो, आत्तापर्यंतचे जे सगळे बजेट्स होती, रेल्वे बजेट्स, ह्या बजेटमध्ये अशा दृष्टीने विचार केला गेला नव्हता. प्रभूसाहेबांनी एक वेगळ्या पद्धतीचा विचार केला आहे. विचार करणं ही चांगलीच गोष्ट आहे, परंतु त्यासाठी लागणारा पैसा कसा उभारला जाईल, त्याच्यासाठी लागणारी जी काही इन्व्हेस्टमेंट असेल, आता जवळपास 8,50,000ची इन्व्हेस्टमेंट आहे पुढच्या 5 वर्षात, ती कुठून आणणार, कशी काय होणार, हे सगळे प्रॉब्लेम आहेत. परंतु त्यांनी रेल्वेच्या बजेटला एक नवा दृष्टिकोन दिलेला आहे. त्या नव्या दृष्टिकोनातून जर सगळ्या गोष्टी घडत गेल्या तर रेल्वे जी आता जवळपास बँकरप्सीला आलेली आहे, ही मला खात्री वाटते की प्रभूसाहेबांच्या काळामध्ये ही रेल्वे जी आहे ही कदाचित जसे आता लालू साहेबांनी रेल्वे फायद्यात आणली होती, कशी आणली ती त्यांनाच माहीत, परंतु असा प्रकार न होता एक खऱ्या अर्थानं म्हणजे अकाउंटंटच आहेत ते, ते त्या अर्थानं त्यांनी ती रेल्वे जर पुढच्या 5 वर्षात फायद्यात आणली तर त्यांची पाठ थोपटायला कसल्याही प्रकारची हरकत नाही.
सामान्य प्रवासी या नजरेतून तुम्ही या अर्थसंकल्पाकडे कसं पाहता?
सामान्य प्रवाशाच्या दृष्टीनं काही विशेष ह्याच्यात म्हणजे सुरक्षितता किंवा ह्या जर सोडल्या तर पैशाच्या दृष्टीनं त्याला कसलाही लाभ झाला असं मला वाटत नाही.
हा दिलासा नाही म्हणता येत का की दरवाढ झालीच नाही?
नाही, आता विचार असे चाललेत, म्हणजे मी आता थोड्या वेळापुरती एकाशी आपलं त्यांनी मला फोन केला होता, तुम्ही असं असं मांडा, तर मी काय मांडा, तर डिझेलचे भाव जे कमी झाले ते त्याचं परावर्तन आम्हाला कमी याच्यात पाहिजे. म्हणजे सामान्य माणसाची एक इच्छा होती की तिकिटांचे भाव कमी व्हावेत, पण ते काय झाले नाहीत. परंतु आपण असं एक अपेक्षा धरूया की हा जो प्रवास जो आहे हा प्रवास सुखाचा होईल, चांगला होईल, गर्दी विना होईल. आणि तीच एक आपल्याला बाबा प्रत्येक गोष्ट काही रुपयामध्ये मोजता येते असं नव्हे, काही अर्थशास्त्रात काही गोष्टी आम्ही ह्या म्हणजे कन्व्हिनियन्स किंवा अशा रीतीनं मोजत असतो, तर तसं आम्ही ते मोजू की बाबा लोकांचा प्रवास जर सुरक्षित झाला, गर्दीविना झाला, कुठं लाईनीमध्ये उभं राहावं लागलं नाही, त्यांना एस्केलेटर मिळाले, म्हणजे सरकते जिने मिळाले, तर तेवढी तेवढी चालण्याची कष्ट कमी झाले, म्हणजे तो एक प्रकारे त्यांचा शारीरिक फायदाच झाला असं धरून लोकांच्या दृष्टीने हा पैशाची दृष्टी जर सोडली तर हा जो बजेट आहे हे बजेट खरोखरच लोकांच्या दृष्टीने चांगलं आहे. ह्याच्यात नावं ठेवण्या, मी काही पॉलिटिकल म्हणून तिकडं बघितलेलं नाही, परंतु नावं ठेवण्यासारखं मला विशेष ह्यात काय आढळलेलं नाही. एक गोष्ट दिसते की पैशाची व्यवस्था कशी होणार ह्या बाबतीतच मी जरा थोडा साशंक आहे. आणि हे आता गेले 50-60 वर्ष चाललेलं आहेच कशी व्यवस्था व्हायची, कारण दाम जर नसेल तर काम काय होणार आहे.
म्हणजे एकूण ठोस दिशा देणारा अर्थसंकल्प आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो, एक
सर, तुम्ही आज इथे आलात आणि आम्हाला खूप छान माहिती दिली, त्याबद्दल आपले आभार.
नमस्कार.
आता वळूयात पुढील बातम्यांकडे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
कसा असेल यंदाचा अर्थसंकल्प?
आयकराची सवलत वाढेल का?
महिला, ज्येष्ठ नागरिक, कामगार आणि शेतकऱ्यांसाठी नवं काय असेल?
अर्थव्यवस्थेला चालना देणाऱ्या घोषणा. संसदेत नरेंद्र मोदी सरकारचा पहिला वहिला अर्थसंकल्प.
सर्वसामान्यांच्या आशा आकांक्षा आणि नेत्यांच्या प्रतिक्रिया.
तज्ज्ञांसोबत चर्चा आणि अर्थसंकल्पाचं साधं सुलभ विश्लेषण जाणून घेण्यासाठी अवश्य पहा.
अर्थसंकल्प विशेष कार्यक्रम शनिवार 28 फेब्रुवारी दुपारी 12:30 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
परराष्ट्र सचिव एस जयशंकर रविवारपासून सार्क देशांच्या दौऱ्यावर जात आहेत. त्यांच्या दौऱ्यामध्ये पहिल्यांदा ते 1 मार्च रोजी भूतानला भेट देतील, तर 3 मार्चला ते पाकिस्तानला भेट देणार आहेत. भारत पाकिस्तान संबंधामध्ये होणाऱ्या सुधारणांचं प्रतीक म्हणून त्यांच्या पाकिस्तान भेटीकडे पाहिलं जात आहे. 4 मार्चला जयशंकर अफगाणिस्तानामध्ये जाणार आहेत. पाकिस्तानबरोबरची परराष्ट्र सचिव पातळीवरची चर्चा रद्द केल्यानंतर 7 महिन्यांनी जयशंकर पाकिस्तानला भेट देत आहेत. असंघटित कामगारांना सरकार सामाजिक आणि कायदेशीर सुरक्षा देईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. मुंबईतल्या टाटा सामाजिक विज्ञान संस्थेत आयोजित परिषदेत ते काल बोलत होते. राज्यातल्या असंघटित कामगारांना शेतीवर आधारित उद्योग व्यवसाय करण्यासाठी आणि त्यांच्यात कौशल्य विकास निर्माण करण्यासाठी या संस्थेप्रमाणेच इतर संस्थांनीही विविध उपक्रम राबवावेत, कामगारांना प्रगत बनवावं असंही ते म्हणाले. कामगारांनी शेतीपूरक व्यवसाय करण्याकडे प्रवृत्त करावं असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. भारतीय स्वातंत्र्य सैनिक आणि प्रतिभावंत साहित्यिक स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची आज पुण्यतिथी. देशामध्ये क्रांतिकारक चळवळीमध्ये सावरकरांनी मोलाचं योगदान दिलं. क्रांतिकार्यामध्ये सक्रिय सहभाग घेण्याबरोबरच त्यांनी जोसेफ मॅझिनी या इटालियन क्रांतिकारकाच्या आत्मचरित्राचं भाषांतर करून इतर क्रांतिकारकांना प्रेरणा दिली. 1857मध्ये इंग्रजांविरुद्ध झालेल्या उठावाचं महत्त्व अधोरेखित करणारा 1857चे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ त्यांनी लिहिला. त्यांच्या प्रेरणादायी लिखाणामुळे इंग्रज सरकार बेचैन झाले. त्यांच्यावर सूड उगवण्यासाठी इंग्रज सरकारनं त्यांना जन्मठेपेची शिक्षा देऊन अंदमानला काळ्या पाण्यावरती धाडलं. एक महान स्वातंत्र्य सेनानी अशी ओळख कायम करण्याबरोबरच एक प्रतिभावंत साहित्यिक म्हणून देखील सावरकर ओळखले जातात. भाषाशुद्धी आणि लिपिशुद्धी या चळवळीचे ते प्रणेते होते. त्यांचे सुधारक विचार आजच्या काळातही प्रेरणादायी आहेत. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज न्यूझीलंडमध्ये ड्युनेडिन इथं झालेल्या रोमहर्षक लढतीत अफगाणिस्ताननं स्कॉटलंडवर 1 गडी राखून विजय मिळवला. नाणेफेक जिंकून अफगाणिस्ताननं प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. अफगाणिस्तानच्या गोलंदाजांनी स्कॉटलंडला 210 धावांवर रोखण्यात यश मिळवलं. मात्र आश्वासक सुरुवातीनंतर अफगाणिस्तानची घसरगुंडी उडाली. 24व्या षटकात 7 बाद 97 अशी अवस्था झाली असताना समीउल शेनवरीनं झुंजार 96 धावा करत अफगाणिस्तानला विजय मिळवून दिला. ऑस्ट्रेलियात मेलबर्न इथं सुरू असलेल्या दुसऱ्या सामन्यात श्रीलंकेनं बांगलादेशसमोर विजयासाठी 333 धावांचं महाकाय लक्ष्य ठेवलं आहे. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा.
2015-2016 या वर्षासाठीचं रेल्वे अंदाजपत्रक संसदेत सादर. प्रवासी भाड्यात वाढ नाही. 5 वर्षात रेल्वेचा कायापालट करण्यासाठी सुरक्षा, क्षमता विस्तार, आधुनिकीकरण आणि आर्थिक स्वावलंबन ही 4 उद्दिष्ट निश्चित. स्वच्छतेसह दर्जेदार प्रवासी सुविधा निर्माण करण्यावर भर. 96,182 कोटी रुपये खर्चाच्या 77 नव्या रेल्वे प्रकल्पांना मंजुरी. कोकण रेल्वे मार्गावर पर्यटन विकासाच्या माध्यमातून 50,000 स्वयंरोजगार निर्मितीचे रेल्वे मंत्र्यांचे संकेत. अर्थसंकल्प निराशाजनक असल्याची विरोधकांची प्रतिक्रिया, शिवसेनाही नाराज. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत रोमहर्षक लढतीत अफगाणिस्तानचा स्कॉटलंडवर 1 गडी राखून विजय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.